शहर शहरमध्ये सतत पाऊस सुरू आहे आणि त्या परिस्थितीमध्ये तीन रो हाऊसेस होते जो कळ खोस कोसळलेले जो बिलकुल तापी नदीच्या जवळ असलेल्या भाग आहे या ठिकाणी अगर आपण सॉइल स्टेटा पाहता आहे तर सॉईल स्टेटामध्ये आपल्या लक्षात येतो की या ठिकाणी रिटेनिंग वॉल करून त्याच्यामध्ये मेटेरियल इनफिलिंग करून या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे एक प्रकारे कन्स्ट्रक्शनमध्ये एक प्रकारे पायलिंग करावं लागतो आणि म्हणजे हार्ड रॉकपर्यंत त्याच्या आपल्याला बेस धरावं लागतो त्या केलेला असं दिसून येत नाही आणि एक कन्स्ट्रक्शन पिरियडमध्ये ज्यावेळेस जो काही बिल्डर असेल त्याला हा जबाबदारी त्यांची असतो आणि तो नगरपालिकाला या ठिकाणी तीन चार सूचना माझ्या वतीने देण्यात आलेल्या आहे सर्वप्रथम आहे की याच्या जो जो बिल्डिंग जो कोसळले त्याच्यामध्ये जो बिल्डर आहे त्याला आणि प्लस जो त्या ते ठिकाणी त्यांनी जो बांधकाम केलं त्यांना जो मालक होते त्यांना नोटिसेस इश्यू करणं गरजेचं आहे की आपण म्हणजे जो काही अज्युम्ड असतो ते सगळे त्यांनी केलं आहे की नाही त्याची एक्सप्लेनेशन घेणं गरजेचं आहे त्यांचे काय कन्स्ट्रक्शन कसं केलं बिकॉज दोन हजार वीस वर्षी हे सगळे बांधकाम झाले होते दुसरी गोष्टी जो आपल्याला या यामध्ये तपास करण्याची गरज आहे ते म्हणजे करण्याची गरज आहे की त्याचे आजूबाजू असलेले जो काही रो हाऊजेस असेल या अपार्टमेंट बिल्डिंग असेल त्याची म्हणजे सॉईल स्टेटा टेस्टिंगपासून त्यांनी काय कन्स्ट्रक्शन केलं आहे किती क्रॅक्स पडले बिकॉज याच्या जो प्रेशर हे त्या ठिकाणी गेलं असेल तर त्याच्या एक बार स्टेटात म्हणजे बिल्डिंगची स्टेबिलिटीची टेस्टिंग करण्याची पण सूचना या ठिकाणी देण्यात आलेला आहे या सूचनामध्ये नगरपालिकेला मदत करण्यासाठी आपण डब्ल्यू डी आणि काही खाजगी आर्किटेक्ट्सची पण अगर मदत लागत असेल तर ते नगरपालिकाला हा सूचना देण्यात आलेला आणि भुसावळ शहरमध्ये जवळपास पंच्याऐंशी असे घर आहे स्ट्रक्चर्स आहे जो अनस्टेबल म्हणून आहे त्याची पण एक बार पूर्णतः तपासणी करण्याची सूचना देण्यात आली आहे आणि त्याबरोबर याच्यामध्ये अगर अगर धोकादायक इमारती कुठे असेल तर त्याच्यामध्ये लोकांनी त्याच्यामध्ये सतर्क रण्याची गरज आहे आणि तिथे म्हणजे शक्यतो तिथे राहायला नाही पाहिजे आपण सगळेजण बघतो आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः भुसावळच्या या भागामध्ये सतत पाऊस चालू आहे साधारणपेक्षा जास्त पाऊस चालू आहे आणि आणि पावसामध्ये खंड पण आलेले नाही आहे तो या गोष्टीच्या सगळे लोकांनी विचार करता याबद्दल म्हणजे आपल्याला स अत्य अत्यंत सतर्क रण्याची गरज आहे परंतु या परिस्थितीमध्ये काल आपल्याकडे भरपूर मोठा कार्यक्रम होता आदरणीय पंतप्रधान महोदयांचे पण या ठिकाणी दौरा होता त्याच्याशिवाय एक नेपाळच्या जो बस दुर्घटना दुर्दैव बस दुर्घटना आज आजचे पण जो म्हणजे मृतदेह आहे ते परत भारत देशात आणि जळगाव भुसाले या परिसरात येत होती आणि प्रशासन म्हणजे सगळे दिशेने लक्ष दिलं होतं या परिस्थिती असतानाही आपले सर्व अधिकारीनी आणि या ठिकाणचे स्थानिक नागरिकनी नगरपालिकांनी खूप सतर्कता दाखवली आणि एक मोठी दुर्घटना या म्हणजे टाळलेली आहे कोणाला एकही एक प्रकारचा चोट झाला नाही जांगचं नुकसान नाही इवन म्हणजे बिल्डिंग गेली परंतु बाकी कुठल्या प्रकारचे नुकसान या ठिकाणी झालेलं नाही आणि हे जो त्यांनी सतर्कता दाखवली त्यांनी जो म्हणजे काम जो केलं लोकांना वॉर्निंग दिलं लोकांना इथून काढून घेतला आणि कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये याच्यासाठी जो पूर्ण त्यांनी मेहनत घेतली याबद्दल मी या ठिकाणचे नगरपालिका असतील आपले नगरपालिका प्रा प्रांत अधिकारी असतील तहसीलदार असतील आणि त्यांची पूर्ण टीमला या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करतो की त्यांनी यामध्ये म्हणजे लक्ष दिलेलं आहे आणि लास्ट एवढंही सांगतो की भुसावळचे सर्व नागरिक यांनी म्हणजे आपल्या आणि आपल्या परिवाराच्या जीवाला कुठल्या प्रकारचा धोका होऊ नये याच्यासाठी प्लीज लक्ष द्यावं